हॅलो, तर आपण क्रियापदांचे प्रकार पाहायला ऑलरेडी सुरुवात केलेली होती. त्याच्यामधला सकर्मक आणि अकर्मक मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. द्विकर्मक ही त्याच व्हिडिओमध्ये पाहणं अपेक्षित होतं, पण फार लॉंग व्हिडिओ होत होता म्हणून आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये द्विकर्मक क्रियापद म्हणजे काय हे पाहायला सुरुवात करतोय. तर पहा, एक वाक्य आहे इथं उदाहरण म्हणून घेतलेलं आपण, त्या वाक्यावरून आपण चर्चा करूयात. वाक्य असं आहे, आजी नातवांना गोष्ट सांगते. आता आपण ऑलरेडी क्रियापद कसं ओळखायचं हे समजून घेतलेलं आहे. यातलं क्रियापद कोणतं आहे तर सांगते हे तुमचं क्रियापद आहे. आता सांगणारी कोण? तर आजी, आणि त्यामुळे कर्ता काय झालेला आहे तुमचा आजी. आता आपण कर्म ओळखताना एक प्रश्न विचारतो की सांगण्याची क्रिया कोणावर घडते किंवा सांगण्याची क्रिया कर्त्यापासून सुरू होऊन कुठेपर्यंत जाते, अशा प्रकारे आपण मांडणी केलेली होती. तर आता याच्यामध्ये बघा, ही जी क्रिया आहे सांगण्याची ती कोणावर घडते तर सरळ सरळ पहिल्यांदा एकदा दिसतं नातवावर घडते. पण फक्त नातवांवर ही क्रिया घडते असं आपल्याला म्हणता येईल का? तर नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, ही क्रिया नातवांवर जशी घडतीये तसंच बरोबर सांगण्याची जी क्रिया आहे ती गोष्टीवर सुद्धा घडताना तुम्हाला दिसते आहे. फक्त नातवावर घडत नाही तर गोष्टीवर. मग यातलं कर्म कोणतं? तर हे दोन्हीही शब्द कर्म म्हणून आपण सांगतो. आता बघा, हे ओळखण्यासाठीची साधी गोष्ट काय, काय सांगतात म्हणजे आजी नातवांना गोष्ट सांगते, तर काय सांगते? गोष्ट. आणि कोणाला सांगते? नातवांना. सो बघा, प्रश्नाकडे पण लक्ष द्या, काय सांगते? गोष्ट. कोणाला सांगते? नातवांना. सो अशा प्रकारे ही दोन कर्म आपल्याला मिळतात, म्हणून अशा क्रियापदांना द्विकर्मक क्रियापद म्हणतात. एक गोष्ट व्याकरणामध्ये सातत्यानं लक्षात घ्या, शब्दांच्या जाती ह्या थेटपणे फक्त शब्द सांगितला आणि त्याची जात ही असं प्रत्येक वेळेसच आपल्याला सांगता येईल असं नाही, वापरानुसार ठरतं. आता उदाहरणार्थ मी हे वाक्य घेतलं की आजी गोष्ट सांगते. ओके, सो पहिल्या वाक्यात आपण पाहिलं की सांगते हे क्रियापद कसं होतं? द्विकर्मक, नातवांना आणि गोष्ट ही दोन कर्म आली. आणि इथं हे सांगते क्रियापद आहे, त्याला दोन कर्म नाही आहेत. सांगण्याची क्रिया इथं फक्त गोष्टीवर घडली आहे आणि म्हणून हे फक्त आणि फक्त एक कर्म असलेलं क्रियापद आहे. सो तुमच्याही गोष्ट ध्यानात यायला हवी की कुठलाही शब्द थेटपणे एका जातीमध्ये क्लासिफाय करणं हे प्रत्येक वेळेस शक्य असतंच असं नाही, वर्गीकरण करताच येईल असं नाही, तर वापरानुसार वर्गीकरण करावं लागतं. इथं सांगते हेच क्रियापद द्विकर्मक म्हणून वापरलंय, तर इथं एक कर्म म्हणून वापरलेलं आहे. आता द्विकर्मक मध्ये दोन प्रकारची कर्म दिसतात. एक कर्माचं उत्तर काय सांगते या प्रश्नाला मिळतं, तर दुसरं कोणाला या प्रश्नाला मिळतं. आणि अशा द्विकर्मक क्रियापदांना आपण नावं दिलेली आहेत ती म्हणजे की प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म. आता बघा, ही मगाशीच आपण जे काही वाक्य होतं त्याच्याबद्दल बोलतो आहोत. तर इथं गोष्ट हे जे क्रियापद होतं त्याला आपण प्रत्यक्ष कर्म म्हणतो. जेव्हा वस्तूंबद्दल कर्म वापरलं गेलेलं असतं किंवा वस्तू या कर्म म्हणून वापरलं गेलं असतं. आता वस्तू याचा अर्थ तुम्ही म्हणाल सर गोष्ट ही कुठं वस्तू आहे? वस्तू याचा अर्थ याच्यामध्ये ॲबस्ट्रॅक्ट ज्या काही नाउन्स आपण म्हणतो आहोत, ॲबस्ट्रॅक्ट म्हणजे कसली नाउन की ज्या कल्पना असतात, अमूर्त, याच्यात सोपा आणखी अमूर्त नामे, ती सुद्धा कशामध्ये येतात? वस्तुवाचक मध्ये आपण घेत असतो. तर काय सांगते गोष्ट हे वस्तुवाचक कर्म आहे. कोणाला सांगते? नातवांना. इथं मात्र अप्रत्यक्ष कर्म म्हणतात आणि हे कसं असतं? व्यक्तिवाचक. सो द्विकर्म कोणत्या दोन प्रकारची आली? एक प्रत्यक्ष आणि दुसरं अप्रत्यक्ष. त्यातलं प्रत्यक्ष वस्तुवाचक किंवा अमूर्त गोष्टींबद्दल बोलणारं आणि अप्रत्यक्ष हे व्यक्तिवाचक, व्यक्तींबद्दल बोलणार. अजून एक उदाहरण घेऊयात म्हणजे आपल्याला हे समजू शकेल. बघा, वाक्य आहे रोहिणीने सायलीला पेन्सिल दिली. याच्यामध्ये कर्ता कोण आहे? रोहिणी. आता ही क्रियापद कोणतं आहे आणि दिली, ठीक आहे. सो धातू काय आला? दे. देणारी कोण? रोहिणी. आता सांगण्याची नाही, ही देण्याची क्रिया कोणावर घडली? विचार करा बरं जरा, तुम्ही पॉज करा व्हिडिओ आणि तुम्हाला उत्तर सापडते का बघा. करेक्ट. दोन गोष्टींवर देण्याची क्रिया घडली. एक म्हणजे की पेन्सिलवर आणि दुसरी क्रिया सायली. ठीक आहे. अजून एक सोप्या गोष्टी आपण करू शकतो ते म्हणजे की प्रश्न विचारायचे. काय देतेस रोहिणी? तर पेन्सिल देते. आणि कोणाला देते रोहिणी पेन्सिल? तर ती सायलीला देते. तर याच्यामध्ये प्रत्यक्ष कर्म कोणतं झालं मग? पेन्सिल, जे वस्तुवाचक आहे. आणि अप्रत्यक्ष कर्म कोणतं झालं? सायली, जे कसं आहे? व्यक्तिवाचक आहे. I hope तुम्हाला द्विकर्मक क्रियापद म्हणजे काय हे अगदी व्यवस्थित समजलेलं असेल. Thank you.